महाराष्ट्र भडगाव जिल्हा जळगावची लीळा. लीळा क्रमांक सहा. श्री चरणावर तुलसी अर्पण करणे. दंडवत प्रणाम मित्रांनो, आपल्या M M Shinde YouTube चॅनलवर सादर करीत आहोत लीळा श्री चरणावर तुलसी अर्पण करणे. चला तर मग सुरू करूया. लीळा क्रमांक सहा. श्री चरणावर तुलसी अर्पण करणे. स्वामींचे भोजन झाले, ते आसनावर बसले. तेव्हा सौभागा भिक्षा करून आली. स्वामींपुढे भिक्षेची झोळी धरली. स्वामींनी भिक्षान्नाला हस्तस्पर्श केला व कृपादृष्टीने अन्नाचे अवलोकन केले. स्वामी भिक्षेच्या अन्नाचा भक्तांसाठी प्रसाद करीत असताना स्वामींना तुळशीचे पाने अर्पण करण्यासाठी इंद्रभट्ट आले. तेव्हा स्वामी म्हणतात, काय हो, देव पाहण्यासाठी आलेत? होय, इंद्रभट्ट म्हणाले. हो का, तर मग असा आहे देव, असे म्हणून स्वामींनी आपली बोटे झोळीला पुसले. सौभागा झोळी घेऊन गेली. मग इंद्रभट्टांनी स्वामींचे चरण प्रक्षालन केले. श्री चरणावर तुलसी पात्रे वाहिले. स्वामींच्या अष्ट अंगावर तुलसीपत्रे अर्पण केली. सौभागा मात्र दुःख करू लागली. स्वामींनी पुन्हा झोळी धुतपूत केली व प्रसाद केला. जेवण्यास सांगितले. स्वामींच्या आज्ञेप्रमाणे सौभागाने जेवण केले. दंडवत प्रणाम.